नमस्कार, आम्ही किचन लवर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मसाला फ्रेंच फ्राईज. त्यासाठी लागणारं साहित्य, मी पहिला 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याला स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याची आता पुढची कृती आपण बघूया कसं करायचं आहे ते. आता एक टोपामध्ये गरम पाणी घेतलं आहे, पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जितकं होईल तितकं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि मीठ टाकून चांगली उकळी करून, उकळी आल्यानंतर त्याला आपण जे बटाट्याचे स्लाइस कापून घेतले होते त्याला ते टाकायचे आहेत. ते टाकून आपल्याला 50% बटाटे त्याच्यात शिजवून घ्यायचे आहेत. जी स्लाइस आपण कापून घेतली आहे त्याला 50% आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपलं 50% ना स्लाइस शिजवून झालेले आहेत. आपण आता याचं पाणी काढून घेऊ आणि याला एकदम ड्राय करायचं आहे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, याच्यात पाणी नाही राहिलं पाहिजे. जर आपण जे पाणी काढून घेतलंय ना, आता हे पूर्ण बटाटे पूर्ण याचं ना पूर्ण याला ड्राय करून घ्यायचं आहे. एक कॉटनच्या कपड्यामध्ये चांगलं स्वच्छ धुतलेल्या कपड्यामध्ये याला पूर्ण ड्राय करून घ्यायचं आहे, याचं पाणी काढून घ्यायचं, पूर्ण एकदम सुके करून घ्यायचं याला. आता आपण पूर्ण पाणी काढून ह्याला पूर्ण ड्राय करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालू, म्हणजे कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग येतं त्याला, ते ड्राय जास्त कडक पण नाही होणार, त्याला कॉर्नफ्लॉवर घालून त्याला कोटिंग करून घेऊ, सर्व मिक्स करून घेऊ. आता याला हे सर्व सामान आहे जे आपण स्पेशल मसाला बनवण्यासाठी घेतलेला आहे. याच्यामध्ये आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आहे. त्याच्यामध्ये स्पेशल मसाल्यासाठी जिरा पावडर घेतली आहे, धना पावडर घेतलेली आहे, आपली काश्मीरी मिरची पावडर घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि ऑरेगॅनो घेतलेलं आहे. आणि ह्या सर्वाला आपण आता मिक्स करून घेऊ चांगलं. आपलं असाच आपलं तेल चांगलं गरम झालंय. आपण जे फ्राईजला कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे त्याला आता हळूहळू सगळे सोडून घेऊ तेलामध्ये चांगल्या. तेल थोडं जास्त तापलेलंच असू दे, गरम तेलामध्ये एकदम व्यवस्थित. आपले फ्राईज रेडी झालेले आहेत. आपण जो स्पेशल मसाला बनवला होता तो घालून आता आपण मस्त असं मिक्स करून घेऊ. अशाच प्रकारे आपले मसाला फ्राईज रेडी झालेले आहेत. तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.